सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 49 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता आर्यनने स्वीटीची डायरी वाचली आणि त्याला समजलं की स्वीटी त्याच्यावर प्रेम करते आणि ते सुद्धा खूप वर्षापासून. आणि आर्यन म्हणाला, म्हणजे जसं मी तिला मला कळायला लागलं तसा लाईक करतो तसंच तीही मला इतक्या वर्षापासून लाईक करते ना. आणि त्या बाकीच्या 10 डायऱ्यांमध्ये काय असेल? असंच असेल ना सगळं, तिच्या आणि माझ्या sweet memories. Oh Miss Subedar, you are simply great. किती सुंदररित्या आणि सहज सोप्या शब्दात तिनं सगळं डायरीमध्ये लिहून ठेवलं आहे. यातल्या काही काही गोष्टी तर मी विसरूनसुद्धा गेलो आहे, तेही 1-2 महिन्यातच. मग इतक्या वर्षाचं मला तर काहीच आठवत नाही. आणि त्या दिवशीसुद्धा तिने माझ्यासाठी इतका कडक फास्ट केला आणि माझी वाट बघत होती ती, आणि मी परीकडे निघून गेलो. Aryan, you are mad. पण मला काय माहीत तिनं माझ्यासाठी फास्ट पकडलं असेल. मला तर वाटलं तिचा दुसराच कोणी सोलमेट आहे की काय. पण लहानपणापासून म्हणजे नक्की कधीपासून ती माझ्यावर प्रेम करत असेल? आता तिलाच विचारावं लागेल. पार्टीत आल्यापासून ती किती एक्साइट होती आणि किती प्रयत्न करत होती मला तिच्या फिलिंग सांगण्याच्या, पण मी तिचं ऐकूनच घेतलं नाही आणि तिच्यावर आणि आरववर डाऊट घेत राहिलो. पण ॲक्च्युली ती तर माझ्यावर माझ्यावर प्रेम करते आणि आज खूप खूप स्पेशल वाटतंय मला, असा विचार करतच आर्यन पार्टीत निघाला होता. आता इकडे केक कट करण्याची वेळ झालीसुद्धा, पण आर्यन अजून आला नव्हता. स्वीटीला तर वाटलं मघाशी तिच्यासोबत भांडून तो पार्टी सोडून गेला की काय. तिने पिहूला विचारलं, आर्यन कुठे गेला बघ ना जरा. पिहूनं तिला सांगितलं की तो चेंज करायला गेला आहे. रिया म्हणाली, तन्वीदी, आर्यन अजून का आला नाही आणि फोनही उचलत नाही? हा मुलगा पण ना, याचं लक्ष कुठं असतं आजकाल काय माहीत. किती छोटासा रस्ता आहे, फक्त 5 मिनिटाचा, पण तो तर अजून आला नाही. त्याची गाडी पंक्चर वगैरे झाली नसेल ना, असं रिया काळजीच्या सुरात तन्वीला म्हणाली. आणि परी तर सतत फोन ट्राय करत होती आणि आता शेवटी आर्यनने तिचा फोन घेतला आणि ती म्हणाली, चिकू कुठे आहेस तू? मी किती वाट बघते तुझी. 10 मिनिटात येतो बोलला होता ना तू, आणि अजून आला नाहीस. आता खरं तर रस्ता थोडासाच होता, पण आर्यनला डायरी वाचण्यात वेळ लागला होता आणि आत्तापर्यंत कदाचित तिने केक कट केला असेल असं त्याला वाटलं. मग आर्यन तिला म्हणाला, Pari, I am on the way, 20 सेकंदात पोहोचतोय. असं म्हणेपर्यंत त्याची गाडी गेटबाहेर आलीसुद्धा. आणि त्याला बघून तन्वी म्हणाली, रिया, हे बघ आर्यन आला, आता केक कट करायला घेऊया. मग केक आला, पण त्याला बघितल्याशिवाय केक कट करायला स्वीटी तयार नव्हती. मग स्वीटीभोवती तन्वी, अर्जुन, कुणाल, रिया जमा झाले आणि मग आर्यनला शोधणारी तिची नजर गेटमधून येणाऱ्या आर्यनवर स्थिर झाली. रियानं घेतलेल्या त्या ड्रेसमध्ये आर्यन मघाच्यापेक्षा खूप जास्त हँडसम दिसत होता आणि त्याला बघून स्वीटी थोडी गालात हसली. मग अर्जुन म्हणाला, स्वीटी मला तुझं उत्तर माहीत आहे, पण तरीही विचारतो, बोल बेटा, तुला काय गिफ्ट हवं? आणि आता स्वीटी थोडीशी गालात हसत लाजत आर्यनकडे बघून म्हणाली, मामा फक्त मला एक वचन द्या, योग्य वेळ आली की मी तुमच्याकडे जे मागेन ते मला मिळावं, तुम्ही द्याल ना? आता तिच्या बोलण्याचा रोख कुठे आहे हे समजायला अर्जुनला वेळ नाही लागला. तिला काय हवं आहे त्याच्याकडून हे त्यानं चांगलंच ओळखलं होतं. आणि अर्जुन तिच्या डोक्यावर हात ठेवून हसून म्हणाला, I know Sweety, तुला काय हवं? तशी स्वीटी थोडी गडबडली आणि त्याच्याकडे चकित होऊन तिनं पाहिलं. अर्जुन हसून म्हणाला, पण मला ते तुझ्या तोंडातून ऐकायला आवडेल. आणि तन्वी म्हणाली, अर्जुन म्हणजे तुला कळलंय तिला काय हवं आहे ते? अर्जुन म्हणाला, तसं ॲक्च्युली कळलंय असं म्हणता येत नाही, पण थोडा थोडा अंदाज आहे मला. आणि ती मागून मागून काय मागणार आहे, माझ्या जिगरचा तुकडाच ना. आणि आता स्वीटी शांत झाली आणि थोडी शॉकसुद्धा झाली. ओ my God, मामांना कळलं की काय मला काय हवंय? त्यांच्या जिगरचा तुकडा म्हणजे आर्यन. ओ गॉड, मला मामासोबत बोलताना भान ठेवायला हवं आहे. स्वीटी ते किती हुशार आहेत, तुझी चोरी लगेच पकडतील. त्यांच्या जिगरच्या तुकड्यावर तुझा डोळा आहे हे जर त्यांना कळलं तर काय होईल? पण जर आर्यनच्या मनात नसेलच तर शेवटचा पर्याय म्हणून तिने अर्जुनचा पर्याय शिल्लक ठेवला होता. आणि म्हणून ती इतक्या वर्षीचं बर्थडे गिफ्ट त्याच्याकडून घेतच नव्हती. वेळ आल्यावर मागील म्हणायची आणि ऐन वेळेला आर्यनला मागून घ्यायचा असं तिच्या मनात होतं. आणि रिया म्हणाली, स्वीटी आता तू दादाला त्याचं हार्ट मागशील की काय? आणि स्वीटी गोंधळली आणि अवघडलेली अवस्था बघून अर्जुन म्हणाला, I am joking Riya, ती कशाला हार्ट मागेल तिच्या मामाचं? आता त्यांची ही सगळी चर्चा तिथंच उभ्या असलेल्या परीला बोरिंग वाटत होती आणि आता तिला आर्यन दिसला आणि ती पळतच त्याच्याकडे गेली आणि म्हणाली, Aryan you are looking so handsome, बघ बरं, बरं झालं मी तो ज्यूस सांडला, नाहीतर तुला तोच बोरिंग ड्रेस घालावा लागला असता. आर्यन म्हणाला, वॉट, काय म्हणालीस, तू ज्यूस सांडला? आणि परी थोडीशी सावरत म्हणाली, अरे म्हणजे चुकून सांडला रे. मग रिया म्हणाली, आर्यन तिकडे काय करतोस, इकडे ये, आता केक कट करायचा. आर्यन स्वीटीकडे पाहून म्हणाला, नको आत्तू, मी ठीक आहे.
आणि आता परीला त्याला चिकटलेली बघून स्वीटी खूप चिडली आणि तिचं फुगलेलं नाक बघून आर्यनला मजा येत होती. आणि आर्यन मनात म्हणाला, मिस सुभेदार, जोपर्यंत तू बोलवत नाहीस तोपर्यंत मी येणार नाही. Now I am damn sure की तू माझीच आहेस, you are only mine. त्यामुळे आता मजे मजे घेऊनच तुला मी माझं लव कन्फेशन देणार, क्योंकि तुम्हें चिडाने में बहुत मजा आता है. तुला आवडत नाही ना परी माझ्याजवळ आलेली? जसं मला आवडत नाही तो आरव तुझ्याजवळ आलेला, तरीही त्याच्याजवळ जातेस ना मला चिडवण्यासाठी. आणि त्या डायरीमध्ये परीला किती शिव्या घातल्यास तू? बाप रे, मनात जे होतं ते सगळं माझ्यासमोर न बोलता डायरीत लिहित होतीस ना? कुठल्याही गोष्टीसाठी मला कधीच विश केलं नाहीस, कारण तू ते सगळं डायरीत विश करायची मला. Miss Subhedar, you are simply genius. आणि आता पुन्हा कुणाल म्हणाला, आर्यन कम here बेटा, तू नाही आलास तर माहीत आहे ना केक कट होणार नाही आणि इथेच सकाळ होईल. आणि नेहा म्हणाली, हो ना, ही या दोघांची दरवर्षीची नाटकं असतात. यानं विश केल्याशिवाय हिनं केक कट करायचा नाही आणि हिने विश केल्याशिवाय त्याने केक कट करायचा नाही. बोलायचं मात्र काहीच नाही, नुसतं फुगून राहतात आणि नुसते दाखवतात की मला काही फरक पडत नाही, पण सगळ्यात जास्त फरक यांनाच पडतो. खूप जास्त अपेक्षा ठेवतात हे एकमेकांकडून. आता नेहाने तर दोनच वाक्यात स्वीटी आणि आर्यनचं भविष्य सांगितलं होतं. पण आता बचपनवाली दोस्ती और बचपनवाली दुश्मनी म्हणून सगळ्यांनी ते हसण्यावारी घेतलं. मग अर्जुन म्हणाला, टायगर कम here. आणि आर्यन नेहमीप्रमाणे जास्त काही फिलिंग न दाखवता हाताची घडी घालून ॲटिट्यूडमध्ये म्हणाला, डॅड, जिचा बर्थडे आहे तिने बोलवावं ना मला, ती तर काहीच बोलतच नाही, म्हणजे तिला मी तिथं नको आहे, कारण तिथे खूप सारे स्पेशल गेस्ट आहेत ना तिच्या बाजूला. आणि स्वीटी लगेच तोंड वाकडं करून म्हणाली, असं काही नाही, तुलाच बहुतेक तिथून इथे येऊ वाटत नाही, तुझे स्पेशल लोक आहेत ना तुझ्या बाजूला. आणि आता अतुल म्हणाला, ओय ओय स्टॉप it यार, आता नेहमीसारखी सुरू नका होऊ तुम्ही, आधी केक कट करा, मला खूप भूक लागली आहे, मग तुम्हाला काय घालायचं तर गोंधळ घाला, कारण तुमच्या नेहा आंटीने बडबड करून ऑलरेडी माझं पूर्ण रक्त शोषून घेतलं आहे. तसे आता सगळे खूप हसले आणि नेहाने त्याच्या पोटात एक गुद्दा मारला. आणि अतुल नेहमीपेक्षा जरा जास्तच मोठ्यानं ओरडला आणि म्हणाला, बघा सर, तिचा कोपरसुद्धा आता पहिल्यापेक्षा जास्त लागतो बरं का, कारण आता नेहा पहिल्यासारखी स्लिम नाही राहिली, ती खूप जास्त वजनदार झाली आहे. असं म्हणून त्यानं हात फुगवले आणि ती जाड आहे असा खुणवून इशारा केला. तसे पुन्हा सगळे हसायला लागले.
आणि मधू लगेच म्हणाली, ते असू द्या डॅड, पण तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. या दोघांनी पार्टीत आल्यापासून मला जाम पकवलं आहे. साला भेजा फ्राय करून टाकला माझा. ही म्हणते एकदा आर्यनला बोलव, तो म्हणतो तिला फोन करायला सांग, ही पुन्हा मला बोलवायला सांगते आणि हा पुन्हा येत नाही म्हणतो. माझे तर पाय दुखायला लागले. आणि आता हे ऐकून स्वीटी थोडी गोरी मोरी झाली. नक्कीच कोणीतरी विचार करेल की ती आर्यनला का बोलावते म्हणून. आणि इतक्यात पिऊन मधूचं तोंड पकडलं आणि म्हणाली, गप्प बस, काहीही काय बोलतेस ग. मग रिया म्हणाली, स्वीटी त्याला बोलव. आणि स्वीटी तिचे टपोरे डोळे त्याच्यावर रोखले आणि तिच्या नजरेत त्याला दिसत होतं की तिला तो तिच्या शेजारी हवा आहे. आता त्याला तिने बोलून दाखवण्याची काहीच गरज नव्हती आणि त्यानं परीचा हात सोडला आणि गुपचूप तिकडे निघाला. तिच्या शेजारी अंतर ठेवून उभा राहिला. आणि मग नेहा म्हणाली, आर्यन आता तू तिच्यासाठी रेनबो कलरचं गिफ्ट नाही ना आणलं? तिने तुला आणलं होतं तसं. तसं आर्यनच्या बर्थडेला तिने त्याचा केलेला रेनबो सगळ्यांना आठवला. आणि आर्यन म्हणाला, नो आंटी, मी असला थर्ड क्लास मजाक दुश्मन सोबत सुद्धा करत नाही. मग ही तर घरातली आहे की. पण हा, तिनं सकाळी माझ्यासोबत खूपच टोकाचा मजाक केला आहे आणि त्याचा जबाब मी तिला लवकरच देणार आहे. आणि आता इनोसंट आर्या लगेच म्हणाली, म्हणजे दादा तिने सकाळी तुला दुल्हन बनवलं, मग तूही तिला दुल्हन बनवशील का? तसं आता स्वीटी थोडीशी घाबरून लाजली, पण सगळे हसले तिनं आर्यनची दुल्हन केली म्हणून. आणि हे सगळं परीला मात्र अजिबात आवडत नव्हतं. किती मूर्ख मुलगी आहे ही, चिकूला तिनं दुल्हन बनवलं असे एक्सप्रेशन होते तिच्या चेहऱ्यावर. मग स्वीटीनं आता केक कट केला आणि सगळ्यांना ती केक खाऊ घालत होती आणि आर्यन मुद्दाम पाठीमागं सरकला, ती त्याच्यापर्यंत केक भरवायला येते का हे बघण्यासाठी. मग तिलाही सगळेजण केक भरवत होते, तीही सगळ्यांना केक भरवत होती आणि रिया सगळ्यांना डिनरसाठी घेऊन गेली. मग परी लगेच आली आणि म्हणाली, आर्यन चल आपण सुद्धा डिनर करूया. स्वीटीला आता खूप वैताग आला होता तिचा, पण काय करणार, गेस्ट होती ती त्यांची. मग स्वीटी परीला सुद्धा केक भरवायला गेली आणि परी म्हणाली, no sorry but I don't like sweet. आणि स्वीटीचा आता अपमान झाला. आर्यनने ते पाहिलं आणि तो म्हणाला, but I am like sweet, असं म्हणून त्यानं स्वीटीचा हात पकडला आणि तो केक खाल्ला आणि केकसहित तिची दोन बोटं सुद्धा त्याच्या ओठांनी चोखली. तशी स्वीटीच्या अंगात गोड कळ उठली आणि तिनं चमकून त्याच्याकडे पाहिलं आणि आर्यन केक खात म्हणाला, वाव टेस्टी केक, परी तू सुद्धा खाल्लाच पाहिजे, असं म्हणून त्यानं परीला केक भरवला आणि आता परीनं गुपचूप खाल्ला. आणि ते पाहून स्वीटी पुन्हा चिडली आणि मनातच म्हणाली, आज माझा बर्थडे आहे आणि माझ्याच बर्थडे पार्टीत माझ्यासमोर माझ्याच बर्थडेचा केक मला नाही भरवला, तिला भरवला. आता नाही वाटत हिला केकची ॲलर्जी होत, आता कसं स्वीट चालतं. आणि आता परीसुद्धा आर्यनला केक भरवत होती आणि त्या दोघांचंच चाललं होतं, म्हणून ती तिथून निघाली. इतक्यात आर्यननं तिचा हात पकडला आणि म्हणाला, मिस सुभेदार, मगाशी तू मला का बोलावलं होतंस? तुला काही बोलायचं आहे का माझ्याशी? आता मी तयार आहे, तू जे सांगशील ते ऐकायला. आणि स्वीटीनं त्याचा हात झटकला आणि रागातच म्हणाली, काहीच नाही, तू किती जास्त बुद्धू आहेस हे तुला सांगायचं होतं, असं ती म्हणाली आणि निघून गेली. आर्यन आता थोडा हसला आणि मनात म्हणाला, ओफ, हा ये तेवर, छोटी शेरनी पर ही सूट करते है. मग आता सगळ्यांचा डिनर झाला आणि पार्टी हळूहळू संपण्याच्या मार्गावर आली होती. दूरचे गेस्ट निघून चालले होते. पिहू स्वीटीला म्हणाली, स्वीटी अगं तू बोलशील की नाही त्याच्याशी काही? पार्टी संपत आली. स्वीटीने पुन्हा आर्यनकडे बघितलं आणि त्याच्या शेजारी असलेली परी पाहून ती म्हणाली, स्वीटी दी बघ त्या दोघांकडे किती क्लोज आहेत. तुला अजूनही वाटतं का की तो तिला लाईक करत नाही? पिहू म्हणाली, अगं त्याच्या मनात खरंच काही नाही, तो स्वतः मला बोलला आहे. आता ती परी चिपकू आहे, त्याला तो तरी काय करेल? आरव म्हणाला, स्वीटी त्याला बोलवू का मी इकडे? स्वीटी म्हणाली, तो येईलच रे, पण त्याचं शेपूट ती परीसुद्धा मागे मागे येणारच, तिचं काय करायचं? आता पिहू थोडी चिडून म्हणाली, आता बास झालं, तिचं काय करायचं ते आम्ही बघतो, तू रूममध्ये जा, तो येईल तिकडे. स्वीटी म्हणाली, नक्की ना पिहू दी? पिहू म्हणाली, हो. अशी का तू इतकी घाबरतेस आणि संकोच करतेस? आम्ही बघ घाबरलो का, संकोच केला का? जे मनात आहे ते बोलून रिकामं झालो आणि आता आम्ही एकमेकांवर प्रेम करतो ना. तो होय म्हणेल किंवा नाही म्हणेल, थोडे दिवस वाईट वाटेल आणि मग सगळे नॉर्मल होतील, समजलं? तू जा, असं म्हणून स्वीटीला तिकडे पाठवलं. स्वीटी गुपचूप गेली आणि आर्यनची वाट बघायला लागली. आता पिहू आर्यनकडे गेली आणि म्हणाली, आर्यन तुझा डिनर झाला ना? आर्यन म्हणाला, हो दी, तुझा झाला ना? ती हो म्हणाली. आत्ताच झाला आणि आत्ता पार्टीसुद्धा संपेल आणि स्वीटीला तुझ्याशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे आणि तू आहे की तिच्याकडे लक्ष देत नाही, ती तुझी वाट बघते, तू जा. आर्यन म्हणाला, पण तिला काय बोलायचं माझ्याशी, आणि मी तिला मघाशी विचारलं पण ती काहीच नाही म्हणाली. आणि परी म्हणाली, हो ना, आणि आता पार्टीसुद्धा संपली, तिला काही बोलायचं असतं तर लवकरच बोलली असती की, मग ते काहीच नसावं. चिकू आता आपण निघूया का, असं म्हणून तिने आर्यनच्या हाताला पकडलं. इतक्यात पिहूनं सुद्धा आर्यनच्या हाताला पकडलं आणि म्हणाली, परी तुला माहीत नाही पण आर्यन आणि स्वीटीचा ना खूप जुना हिशोब चुकता करायचा आहे आणि म्हणून ती त्याला बोलवत आहे. आता त्याचा हात सोडतेस का? त्याला जाऊ दे. आता परीला राग आला आणि आर्यनला सुद्धा काय बोलावं ते कळेना, नक्की कोणाची साईड घ्यावी म्हणून तो गप्प बसला. इतक्यात अस्मिता परीला म्हणाली, परी बेटा चला आपल्याला निघायचं, उशीर होतोय. मग परी म्हणाली, चिकू मी तुला कॉल करते, आपण नंतर भेटूया, असं म्हणून पिहूकडे रागात बघून निघून गेली. आणि आर्यन स्वीटीकडे निघाला आणि मनातच म्हणाला, मला माहीत आहे तिला काय बोलायचं आहे, पण ही वेडी आहे का? ही काय जागा आहे का प्रेम व्यक्त करण्याची? मला सुद्धा तिला I love you म्हणायचं आहे, पण इथे नाही. एक अशी प्लेस हवी जिथे खूप सगळी शांतता असेल, फक्त ती असेल आणि मी असणार, आणि माझ्या मनाची भाषा तिच्या मनाला लगेच ऐकू जाईल. ह्या एवढ्या क्राऊडमध्ये आणि इतक्या घाईघाईत बोलायची काही गरज आहे का? मला तिच्या तोंडून सगळं ऐकायचं आहे जे तिला मला सांगायचं आहे, पण इथे नाही. ती मोमेंट तर खूप स्पेशल असेल, पहले प्यार का पहला इजहार. मला ती मोमेंट मनापासून फील करायची आहे, अगदी आयुष्यभर लक्षात राहावी अशी. मग हिला का घाई झाली आहे इतकी? इतकी वर्ष गप्प बसली आणि आता का हिला इतकी घाई झाली आहे? आणखीन थोडे दिवस थांबली तर काय होईल? मला काहीतरी अरेंज करायला हवं ना आम्हा दोघांना स्पेशल फील होण्यासाठी. अशा विचारातच तो तिच्या मागे आला आणि म्हणाला, मिस सुभेदार बोल, काय झालं? आणि स्वीटीने पुन्हा सगळी हिंमत गोळा केली आणि म्हणाली, आर्यन मला म्हणायचं होतं की I I. आणि इतक्यात आर्यनने कानावरच्या ब्लूटूथला हात लावला, खूप सिरियस फेस केला आणि शॉक होऊन धक्का बसलेल्या अवस्थेत म्हणाला, वॉट? काय? कुठे? तू तिथेच थांब, मी लगेच आलो, जास्त लागलं नाही ना? असं म्हणून त्यानं घाबरून फोन ठेवला. आणि स्वीटी आता त्याच्याकडे शॉक होऊन बघायला लागली आणि नक्कीच काहीतरी सिरियस झाले असं त्याच्या फेसवरून वाटत होतं. ती म्हणाली, आर्यन काय झालं? कोण होतं फोनवर? आर्यन खूप घाबरून पॅनिक होऊन म्हणाला, अगं मॅकचा फोन होता आणि ते दोघे सँडी आणि तो एकत्र होते आणि त्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे. स्वीटी प्लीज मला जावं लागेल, तुला काय सांगायचं आहे ते नंतर बोलूया का? आणि आता स्वीटी खूप काळजीनं म्हणाली, हो आर्यन तू जा पटकन, त्याला तुझी गरज आहे. आर्यन म्हणाला, पण तुला काय बोलायचं आहे ते सुद्धा महत्त्वाचं आहे ना? तू किती वेळ झालं माझ्या मागे मागे फिरत होतीस, नाहीतर तुला असं वाटेल की मी तुझं ऐकलं नाही, असं आर्यन तिच्यासमोर हातवारे करून म्हणत होता. आणि स्वीटीनं आता तिच्याही नकळत घाबरलेल्या आर्यनच्या हातावर हात ठेवला आणि त्याला म्हणाली, शांत हो आर्यन, आता हे महत्त्वाचं नाही, मला जे बोलायचं आहे ते मी नंतर बोलेन, आता तू जा बरं, आता तुझी गरज सँडीला आणि मॅकला आहे.
आणि आर्यन म्हणाला, Sweety thank you so much. नक्की तुला राग नाही ना आला मी निघतोय म्हणून? ती म्हणाली, नाही, तू जा. आणि आर्यन तिथून बाहेर पडला आणि हसायला लागला आणि म्हणाला, गुड जॉब मिस्टर आर्यन, साप भी मर गया और लाठी भी नहीं टूटी. आता मला जे तिच्या तोंडातून ऐकायचं नव्हतं ते ऐकावं नाही लागणार. स्वीटी चिडणारही नाही आणि तिला वाईटही वाटणार नाही. मिस सुभेदार, मी तुझ्याकडून I love you असा इतका सिंपल नाही ऐकणार. तुझ्या माझ्या प्रेमाचं कन्फेशन खूप शानदार असणार. हे काय फक्त इतक्या गोंधळात घाई गडबडीत I love you म्हणशील, हॅपी ख्रिसमस म्हटल्यासारखं. It's my love यार, वो भी ऐसा वैसा नहीं, टशनवाला लव, इश्कवाला लव.